पोलीस आयुक्तालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या जुबली पार्क इथं सात चोरांच्या टोळीनं मोबाईल दुकान फोडून 15 लाखांपेक्षा अधिकचे मोबाईल चोरून नेल्याची घटना बुधवारी पहाटेच्या 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून एका प्रकारे या चोरट्यांनी शहर पोलिसांवर आव्हानच उभं केलंय. पोलीस आयुक्त कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जुबली पार्क येथील फोन गॅलरी नावाच्या दुकानांमध्ये चोरट्यांनी चोरी करून लाखोंचा ऐवज सिने स्टाईलनं चोरून नेलाय. जुबली पार्क येथील फोन गॅलरी दुकानांमध्ये सात जणांच्या टोळीनं चोरी केल्याची घटना 3 वाजेच्या सुमारास घडली. चोरट्यांना दुकानातील मोबाईल आणि डिव्हायसेस चोरले आहेत. सोलापुरी चादरीचा आड घेऊन इतर चोरट्यांनी शटर वाकून आत प्रवेश केलाय. सदर प्रकरणी दुकानाचे मालक मुदासिरुद्दीन काझी यांनी बेगमपुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या सर्व चोरट्यांचे चेहरे त्यात दिसून येत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शहर पोलिसांसमोर चॅलेंज उभं केलं आहे. या चोरीच्या घटनेबाबत फोन गॅलरी दुकानाचे मालक मुदासिरुद्दीन काझी यांनी ADN सोबत बोलताना माहिती दिली आहे.
सुबह शॉप खोला मैं, प्रोग्राम था अपने पास, तो सामान लेने के लिए देखा तो मोबाइल ये अपना पूरा यहाँ पूरा टूट के पड़ा हुआ था। ये मोबाइल से ऊपर बॉक्स लेकर यही छोड़ कर गए वो और पूरे मोबाइल लेकर गए।
ये कितना माल कितना चोरी हुआ है पूरा?
15 लाख के आसपास हुआ होगा।
डिवाइसेस क्या क्या थे उसमें?
पूरे नए न्यू हैंडसेट्स थे हर कंपनी के। सैमसंग है, रियलमी है, रेडमी है, ओप्पो है, वीवो है, वन प्लस है।
आपके तरफ सीसीटीवी का फुटेज भी है, उसके अंदर कितने लोग आए और उनका तरीका कैसा था आपने?
है ना। टोटल सात लोग आए हैं सीसीटीवी में। छह लोग ऐसा चादर पकड़ के शटर बेंड किए उन्होंने और एक बंदे को अंदर घुसा मास्क लगा के। तो अकेला एक ही बंदा अंदर आया था, बाकी सात छः लोग बाहर थे। वो फिर चेकिंग वो की उन्होंने, फिर बाद में जैसे ही उन्हें शायद अंदर से कॉल किया उनको, फिर वहाँ पे और चादर लगाए उन्होंने, उन्हें बाहर आया बैग में मोबाइल्स भर के। सीसीटीवी फुटेज में पूरा है।
आपने कंप्लेंट करे, पुलिस आकर गई उन्होंने?
हाँ, बेगमपुरे पुलिस स्टेशन में कंप्लेन कर दी है ऑलरेडी। उन्होंने भी आगे क्राइम ब्रांच का स्क्वाड आके गया, पूरा पंचनामा करके गया अभी।
बेगमपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हे घटनास्थळ पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाच्या जवळ आहे. याबरोबरच जुबली पार्क इथं स्मार्ट सिटी प्रकल्पाचे अध्याय आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आले, तसंच फेस रिडिंग कॅमेरे देखील उपलब्ध आहेत. इतकं सगळं असताना या चोरट्यांच्या टोळीनं बिनधास्तपणे चोरी करून एक प्रकारे पोलीस प्रशासनासमोर आव्हानच उभं केलंय. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.